नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती खानेगाव नाका या ठिकाणी जास्तीचा दर आहे 12,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,550 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,725 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 12,251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,871 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीचा दर आहे 12,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,950 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.